तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील बोरगड श्रीरामनगर या परिसरात. माझ्या पाठीमागे आहे हा टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे सातशे स्क्वेअर फीट पासून two B H K flat. Project असणार आहे चाम सृष्टी रेसिडेन्सी आणि या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के फ्लॅट सोबत आपल्याला इथे हे शॉप देखील प्रोव्हाइड केलेले आहे. शॉप मिळत आहे तीनशे स्क्वेअर फीटचे आणि फ्लॅट मिळणार आहे सातशे स्क्वेअर फीट पासून. तर या प्रोजेक्टची आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याची प्राइस सांगेल व्हिडिओच्या शेवटी. इंटरेस्टिंग प्राइस आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. श्याम सृष्टी रेसिडेन्सी या प्रोजेक्टच्या दोन खासियत आहे. एक तर प्राइस आहे जी तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल, आणि दुसरी खासियत म्हणजे या प्रोजेक्टचं लोकेशन. आपला हा प्रोजेक्ट जो आहे हा तीस मीटर रोड फ्रंट असणार आहे, कमर्शियल रोड आहे, मोठा रोड आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या समोर बघायला मिळतो. बोरगड परिसर आणि श्रीरामनगरचा एरिया आहे. या रोडलाच पुढे आश्रम शाळा देखील आहे. आश्रम शाळेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच आपल्या या प्रोजेक्टच्या अगदी समोरच्या बाजूला इंटरनॅशनल स्कूल देखील आहे. आणि आपला हा प्रोजेक्ट तीस मीटर रोड फ्रंटला असल्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या घराच्या अगदी समोर बघायला मिळतात. ते समोरच आहे ग्रोसरी शॉप आहे, त्यासोबत मेडिकल आहे. अशी प्रत्येक वस्तू तुम्हाला तुमच्या घरापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरच मिळणार आहे. प्रोजेक्टचं इल्युएशन बघू शकतो, सुंदरसं इल्युएशन आहे, बाल्कनी आहे समोर सगळ्या आणि सगळ्यांना इथे ग्लास डोअर प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबतच समोर आपण बघू शकतो बरेचसे जे मेन डोअर आहेत तिथे आपल्याला स्लायडिंगचे ग्लास मिळणार आहे. बाकी खालच्या बाजूला सर्व शॉप आहे, तीनशे स्क्वेअर फीटचा शॉप एरिया मिळतोय आणि शॉपची प्राइसिंग ही फक्त सत्तावीस लाखापासून असणार आहे. तर असा हा संपूर्ण आपला भोवतालचा एरिया आहे. आता आपण आपला हा फ्लॅट आतमधून देखील बघूया. चला, या बाजूला आहे आपली ही एंट्रन्स. शॉपच्या दोघी बाजूला आपल्याला आपल्या एंट्रन्स मिळणार आहे. इथून आपण थोडं पुढे जाऊ आणि पार्किंग पण बघूया. आणि ही आहे आपली पार्किंग. कॉमन पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच पूर्ण पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि समोरच्या बाजूला असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी. लॉबी तुम्हाला चांगली मोठी स्पेशियस बघायला मिळते. इथे असणार आहे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा पूर्ण सेटअप. समोरच्या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट, जी की तुम्हाला विजन कंपनीची मिळते. या ठिकाणी एक गेट आहे आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला एक गेट आहे. तर चला आता फ्लॅट देखील बघूया. या प्रोजेक्टच्या एका मजल्यावर टोटल आपल्याला इथे सात फ्लॅट बघायला मिळतात. इकडे दोन फ्लॅट आहेत, पाठीमागच्या बाजूला इकडे तीन फ्लॅट बघायला मिळतात आणि त्यासोबतच या ठिकाणी तुमची लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या बाजूला देखील दोन फ्लॅट मिळत आहेत. सर्व आपल्याला हे two B H K flat मिळणार आहे आणि वास्तूनुसारच सर्व आपले हे फ्लॅट असणार आहे. त्यातील आपण हा एक फ्लॅट बघूया. सुरुवातीला ही असणार आहे आपली मेन एंट्रन्स, वास्तूनुसारच आहे. नव्वद टक्के वास्तूनुसार तुमचा हा टू बी एच के फ्लॅट असणार आहे. तर चला आतमधून देखील बघूया.
तर हा आहे आपल्या टू बी एच के फ्लॅटचा लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय पावणे दहा फूट बाय सोळा फुटाच्या साईज मध्ये आणि त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहे सर्व आपला अँकर आणि पॉलीकॅबची मिळणार आहे. समोरच्या बाजूला असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट, म्हणजे तुम्ही इथे तुमचं टीव्ही युनिट बनवू शकतात. या ठिकाणी तुमची डबल साईडला सिटिंग अरेंजमेंट करू शकतात. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला हा बाल्कनीचा एरिया, जिथे समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबतच बारा एम एमचा टफन ग्लास मिळणार आहे. तर असा झाला तुमचा हा हॉल. हॉल पासून आपण थोडं पुढे येऊया आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. आणि हे असणार आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला मिळतंय आठ फूट बाय पंधरा फुटाच्या साईज मध्ये. समोरच्या बाजूला असणार आहे आपलं किचन. किचनचा प्लॅटफॉर्म आहे, एल शेप प्लॅटफॉर्म आहे. इथे आपल्याला लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग गरजेचे आहेत सर्व तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर तुमच्या किचनच्या समोरच्या बाजूला इथे असणार आहे आपली बेसिन आणि या बाजूला असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. तर हा आहे आपला पहिला बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय नऊ फूट बाय तेरा फुटाच्या साईज मध्ये. समोर एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेले आहेत, सर्व स्विचेस इकडे देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आपल्या या बेडला समोरच्या बाजूला अटॅच बाल्कनी आहे. इकडे एक विंडो आहे चांगल्या व्हेंटिलेशनसाठी आणि बाल्कनी तुम्हाला सेम मिळते, जिथे आपल्याला एसीची रेलिंग आणि त्यासोबतच टफन ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या या कॉमन बेडरूम नंतर हा असणार आहे आपला मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला मास्टर बेडरूम. इथे लॉफ्ट आहे, दोघही साईडला विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळतंय. आपण इथून आजूबाजूचा परिसर देखील बघू शकतो. सुंदर शांत कॉलनी एरिया आपल्याला आजूबाजूला इथे बघायला मिळतो. आणि त्यासोबत इथे मिळणार आहे हे अटॅच वॉशरूम सुद्धा. तर असा आहे संपूर्ण आपला हा फ्लॅट, जो की आहे सातशे स्क्वेअर फीटचा. सातशे स्क्वेअर फीट पासून पुढे तुम्हाला फ्लॅट उपलब्ध होत आहेत आणि प्राइसिंग असणार आहे सत्तावीस लाखापासून सर्व खरेदी खर्चासह. शॉप सुद्धा अवेलेबल आहेत, जे की आहे तीनशे स्क्वेअर फीटचे आणि ते तुम्हाला मिळणार आहे सत्तावीस लाखामध्ये. लोकेशन आहे श्रीरामनगर बोरगड परिसरात आणि तेही आश्रम शाळेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर तीस मीटर टच आपला हा प्रोजेक्ट असणार आहे, श्याम सृष्टी रेसिडेन्सी. अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.